बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक द स काकडे लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण आठवे. मरी आईवाल्यांना अंगावर चाबूक ओढावा तसा फटका हंबीररावांच्या उतान्या शरीरावर ओढला गेला. उघड्या मांडीची दोन वीत चामड्याची वादी उडाली. रक्ताची चिळकांडी नागिनी गत सळसळली. दुसऱ्या फटक्यालाच हंबीरराव खाडकन उठून उभे राहिले. दादासाहेब! कोण दादासाहेब? तुम्ही माझे दादासाहेब? आज बोललास ते ठीक, तू महा कोणीच नाहीस. मी तुमचा धाकटा भाऊ हंबीरराव. हंबीरराव मेला, तू त्याचा मुर्दा आहेस, मुर्दा. चालता हो वाड्यात ना. का चालता होईल म्हणजे? ह्या वाड्यात महाबी निम्मा हिस्सा आहे. हंबीर, उगा घसात आणू नका. मला इस्टेटीत हिस्सा पाहिजे. मला तुमच्यात राहायचं नाही. मी जित्ता आहे तोपर्यंत काय बी मिळायचं नाही. का? तुला मिळालेली इस्टेट तू जागेवर ठेवायला नाहीस. माझ्या बापाच्या इस्टेटचं मी काय बी करीन म्हणजे तुला काय इस्टेट म्हणजे पाला पाचोळा वाटला? जा हाल वाड्यात ना. हंबीररावच्या कोटाची कॉलर धरून गणेशरावांनी त्याला चौकातनं फरफडत वाड्याबाहेर नेला. मग ते हैबत त्याला बोलले, हैबती, आजपासनं या हंबीरला वाडा बंद, आज सोडायचं नाही. हैबतीने मुजरा ठोकला. आज्ञा शिरसावंद्य मानली. हंबीररावांचं डोकं भरकटलं. वाडा बंद, हैबत्या उठलेला. तो हंबीररावांना आत सोडायला तयार नव्हता. एकदा तर हंबीररावांनी वाड्याच्या दरवाजाशी झटा घेतला, डोकं आपटून पाहिलं, पण हैबत्तीला दया नव्हती. तो हुकमाचा बंदा होता. हंबीररावानं मग सरळ मडखोरजवळ गेला. भावड्या ठाकराच्या टोळीला तो भेटला होता. त्यांना सरळ सुपारीच दिली होती. गावातली मोठमोठी लूट करणारा ठाकर त्या सुपारीनं हसला, बोलला, पाटील, तुम्ही बी आमच्या टोळीत हजीर पाहिजे. म्हणजे आजपर्यंत आम्ही ह्या वाड्यावर दरोडं घातलं, पण वाडा लुटता आला नाही. गणेशराव लय जागरूक पाटील. त्या त्यांच्यावर असली पैलवानी पोरांची भक्ती. त्यांच्या वाड्यावर दरोडा गेला की समधी जागी होत्यात. हातात जे मिळेल ते घेऊन पळत येत्यात. त्यामुळं आम्हाला भागावं लागतंय.
मी त्या पैलवानांना भुलवून टाकतो. काय करणार तुम्ही? दादासाहेबांचं पाय धरतो, गोडी गुलाबीनं वाड्यात जातो, मग तालमीवाल्यांशी दोस्ती करून एक दिवस त्यांना जेवण देतो. हा, त्या जेवणातून भांगने गांजा टाकतो म्हणा की सारे गुंगीत पडत्यात मग. आणि मग तुम्ही डाव साधायचा. भावड्यानं हंबीररावांच्या हातावर जोरात एवढ्या जोरात टाळी दिली की हंबीररावांच्या हाताला झिंझिण्या उठल्या. हंबीरराव वाड्यातनं गेल्यापासून इकडे गणेशराव अस्वस्थ झाले. आपण रागाच्या भरात केलं त्यांचा त्यांना पश्चाताप झाला होता. हंबीरराव पंधरा दिवसांनी समोर येताच गणेशरावांनी त्याला मिठीत घेतलं. त्यांचे डोळे असूनही भिजले. हंबीरराव मनातनं हसले. आता पुढचं करणं फार सोपं होतं. एका भयान रात्रीला भावड्यानं हंबीररावाला सांगावा धाडला. त्याप्रमाणे गावातल्या पैलवानी पोरांना बाप्यांना हंबीररावांनी हनुमानाच्या पटांगणात जेवण दिलं. जेवणाला जाणून बुजून रात्रीचे साडे अकरा वाजले. साडेबाराला पंगत उठली आणि एकला मंडळी बसल्या जागी पेंगायला लागली. हंबीरराव तालमीतच पैलवानांसोबत झोपला. इकडं भावड्यानं डाव साधला. हैबत त्याच्या जागीच मुसक्या बांधून दरवाजा त्याला उघडायला लावला. भावड्यानं चौकात पाय ठेवताच विजेरीचा झोत त्याच्या अंगावर पडला. त्या उजेडानं भावड्यापुरता न्हावून पडला, पण त्यानं लगेच उडी घेतली. माडीवर गणेशराव होते. माडीच्या पायऱ्या चढून ते आधीच वर गेले होते. त्यांना परिस्थितीची कल्पना आली होती. सुमित्रा, तिच्या पाठचा कृष्णराव आणि आईसाहेब यांना त्यांनी तळघरात पळायला सांगितलं होतं. आईसाहेब तर भेदरल्या होत्या. कृष्णरावांना पदराखाली घेऊन त्या जात असतानाच कृष्णरावांचं तंगडं ओढलं गेलं. तसंच चौकात त्याला फेकण्यात आलं. पाटील, कृष्णराव पाहिजे असेल तर बंदूक खाली टाका. माडीच्या खिडकीतनं बाहेर आलेलं बंदुकीचं तोंड गप्प झालं. भावड्या खदा खदा हसला. बोलला, पाटील, हम्म काय असेल ती रास वता चौकात. पण पर काय हे सांगा. हैबतीला आत सोडा, त्याला मोकळा करा. काय आला आमच्याशी जंग कराय? तो समधी तिजोरी तुम्हाला खाली करून देईल. नाही नाही जमायचं. का? हैबत्या जातीनं बेरड. बेरडाच्या अवलादीचा माणूस धन्याचा माल सुखासुखी दरोडेखोराच्या तोंडात जाऊ देणार नाही. मग आईसाहेबांना द्या आमच्या काय. हरामखोर. पाटील, आईसाहेब आम्हाला आमच्या मायगत, त्यांच्या केसांना बी धक्का लागायचा नाही. त्या त्या आम्हाला तिजोरी दाखवतील, आम्ही तिजोरी खोलू.
आणि तिजोरी खोलू दिली नाही तर? पाटील, भावड्या, काय करणार आहेस तू माकडा? भावड्या उलट्या काळजाचा दरोडेखोर. त्यानं सरळ फरशीनं कृष्णरावांचं मुडकंच उडवलं आणि ते शिर गणेशरावांकडे चेंडूगत फेकलं. कडाड गोळी वाजली. आईसाहेब सुमित्रानं डोळे मिटले. त्या जागीच बेशुद्ध पडल्या. गोळीनं वेध घेतला. ज्या उजव्या हातानं कृष्णरावावर भावड्यानं फरशी चालवली त्या हाताच्या दंडाच्या चिंध्या उडाल्या. भावड्या कसलेला उजवा हात गेला म्हणून तो डरणार नव्हता. त्यानं डाव्या हातानं फरशी फेकली. मांडीतनं किंकाळी फुटली. खिडकीतनं गणेशराव कडे लोटागत खाली चौकात पडले होते. वाड्या बाहेरच्या चिंचेच्या झाडावरनं हंबीररावाने तो सारा प्रकार पाहिला. कृष्णराव आणि गणेशराव चौकात मरून पडलेले. त्यांना हर्षवायू झाला होता, तरी ते सावध होते. भावड्या आता लुटमार करणार होता. वाड्याची संपत्ती नेणार होता. हंबीररावांच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. भावड्या दगाबाजीनं मारला तर? पाठीशी असलेली बंदूक हंबीररावाने हातात घेतली. तो चौकात उजव्या हाताचा दंड धरून उभा होता. तोच गोळी सणसणली. भावड्या छातीत गोळी घेऊन धाडदिशी खाली पडला होता. गोळ्यांचा भडीमार होता सारे दरोडेखोर सावध झाले. त्यात हंबीररावानं झाडावरनं बोंब ठोकलेली. धुंदलेली डोकी सावध झाली. सारी वाड्याकडे पळाली. भावड्या दरोडेखोर पोलीस खात्याला हवा होता, पण तो असा मिळाला. हंबीररावाने हवं तेवढं तोंड झोडलं. दादासाहेब आणि कृष्णराव यांच्या देहाला त्यानेच अग्नी दिला. सारं काही भावड्यानंच केलं म्हणून पोलिसांनी रिपोर्टात दाखवलं. हंबीरराव सही सलामत सुटला. वाड्याची सूत्र त्याने हळूहळू घेतली. सुमित्रा आणि आईसाहेब सफा झालेल्या. मग त्यांनाही नामोहरण करण्यात आलं. वाड्याची संपत्ती कुठं गेली त्यांना कळलंही नाही. फक्त वाड्यात आणि जमिनीत हंबीररावांनी हिस्सा दिला, पण त्यातही मेक मारली. चांगली बागायत वावरं त्यांनी मारली. जिरायती आईसाहेबांना दिली. हंबीररावांचा डाव उशिरानं कळला होता. वाड्यातील हिस्सा आणि जमिनीसाठी हंबीरराव पुन्हा घात करतील या भीतीनं आईसाहेब आणि सुमित्रानं ओझर सोडलं. त्या सरळ जुन्नरला आल्या. एक बंगला भाड्यानं घेऊन त्यात राहू लागल्या. सुमित्रा त्यावेळी ओझरमध्ये एस एस सीहून घरीच बसली होती. तिच्या लग्नाचं गणेशराव पाहत होते. तो मध्येच ते अरिष्ट कोसळलं होतं. जुन्नरला राहायला आल्यापासून सुमित्रा डी एडला गेली. डी एड होताच ती राजमाता जिजाऊ कन्या शाळेत आली.
ओझरच्या जमिनीचं उत्पन्न वर्षाला आणून दिलं जात होतं. ते उत्पन्न आणि सुमित्राचा पगार ह्यामध्ये या दोघी मायलेकी जगत होत्या. म्हणूनच उर्मिलेनं माहिती विचारता सुमित्राला घशातला हुंदका दाबावा लागला होता. सुमित्रा, तू गप, उगी रडू नकोस. उर्मिलानं तिची पाठ थोपटली. त्या थोपटण्यानं सुमित्राला मायेचा हात फिरलासा वाटलं. सुमित्रा, तुझं दुःख आभाळा एवढं आहे. मला काही, माझं काही नाही हो, पण आईसाहेब मुक्या झाल्या, त्यांना बोलताच येत नाही. काय? होय, कृष्णराव आणि अण्णासाहेबांचे मुडदे पाहताच आईसाहेबांची वाचाच गेली. खरं आहे, त्या कशा सहन करू शकतील ते? सुमित्रा, हं, आजपासून आपली मैत्री बरं. असं असेल तर देवच पावला. उर्मिलानं मग सुमित्राच्या आवडीनिवडी साऱ्या तिच्या मनातनं काढल्या. त्या साऱ्या आवडीनिवडी साध्या होत्या. एवढ्या श्रीमंतीत वाढलेली सुमित्रा गेलेल्या श्रीमंतीविषयी हळहळत नव्हती. तिला दुःख होतं कृष्णराव गणेशरावांचं, वाचा गेलेल्या आईसाहेबांचं. सुमित्रा, उद्या तू आमच्या वाड्यात येशील? कशाला? सहज. सहज? हां. मग असं कर ना. काय? आमच्याच बंगल्यावर चला ना. कधी? उर्मिलाला सुमित्राच्या आईसाहेबांना पाहायचं होतं. तुमची इच्छा असेल तर आपण आजही शाळा सुटल्यावर जाऊ शकू. चालेल. तुम्हाला मानलं पाहिजे. ते का? तुम्ही मुळीच आडेवेडे न घेता आमच्याकडे यायला तयार झालात. खानदानी माणसात राहायला मला आवडतं, त्यांच्यात बोला बसायला आवडतं. माझंही तसंच. म्हणून तर तुम्हाला आवडलीस. सुमित्रा, एक बोलू? बोल ना. मी पहिल्यांदा तुझ्याशी आदरार्थी बोलले, नंतर मग तुला अगं तुगं करायला लागले. <laughs> तुमचा तो अधिकारच आहे. म्हणजे तुम्ही मला वडीलधाऱ्या, म्हणजे वडीलधारी म्हणून तू माझं सारंच ऐकशील? सारंच काही ऐकणार नाही. का बरं? वडीलधाऱ्यांची सारीच मतं लहानांना पटतात असं नाही. खरं आहे. वा सुमित्रा, म्हणजे तू स्वतंत्र विचारांची आहेस. स्वतंत्र राहण्याची तुला आवड आहे. मी स्वतंत्र विचारांची जरूर आहे, पण स्वतंत्र राहणं मला आवडणार नाही. का बरं? माणसात राहायला मला आवडेल. माणसात? होय, पण अनेक मुलींना वाटतं की आपण आणि आपलं माणूस असं दोघेच फक्त घरात असावं. असलं लाईफ मला नको आहे. का? त्या दोघांचं चुकलं तर त्यांना सांभाळणारी माणसं हवीत, त्यांचा कान उपटणारी माणसं हवीत.
पण ती माणसं नुसतीच कान उपटणारी भेटली तर? तर त्यांच्या कलाप्रमाणे घ्यायचं. कुठेही गेलं तरी मतभेद होणारच. मतभेदात कमीपणा घेऊन राहिलं की अतिरेक होत नाही. तू नऊवारी नेसतेस, इतर शिक्षिका हसतात तुला. मी नऊवारी नेसते ते माझ्यासाठी, मित्रांसाठी नेसत नाही. मी पाटील घराण्याची घराण्याची चालरीत मुलीनं पाळायची असते, कारण वाड्याचा खानदानीपणा तिच्यामध्ये असतो. ती जपेल तितका वाडा उजळून निघतो. वाड्याची बदनामी ती एका क्षणात करू शकते. मी सहावारी नेसते, इनामदार घराण्यातली मी. मला तुमच्या आवडीनिवडीविषयी बोलण्याचा अधिकार नाही. तुम्ही तो अधिकार मला दिला तरी तो बजावण्याचा शहाजोगपणाही करणार नाही. उर्मिलानं सुमित्राकडं पाहिलं. किती समंजस मनाची होती ती. मग कधी येता बंगल्यावर? आज शाळा सुटल्यावर नक्की ना? होय. शाळा सुटल्यावर दोघीजणी बाहेर पटांगणात आल्या. घोड्याच्या टांग्यातून जावं असं उर्मिलेला वाटत होतं, तर सुमित्राला ते नको होतं. म्हणाली, देवानं एवढे चांगले पाय दिले त्याचा उपयोग करायला नको का? पण आपण खानदानी घराण्यातील, त्याप्रमाणे वागायला नको? रस्त्यानं चाललं म्हणून खानदानीपणा जात नाही. चारित्र्य जपलं तर खानदानीपणा टिकतो. घोड्याच्या टांग्यात बसूनही खानदानपणा घालवणारे आहेतच की. गोळेगाव रोडलाच लागून सुमित्रा राहत असला बंगला होता. बंगला साधाच होता, पण हवेशीर होता. बंगला जुन्नर बाहेर असल्यानं गडबड गोंगाटापासून दूर होता. बंगल्यापुढं बागायत शेती पसरली होती. काही गडी त्या शेतीला पाणी भरत होते. हा बंगला कोणाचा? हा बंगला आणि ही शेती आम्हीच घेणार आहोत. म्हणजे ओझर कायमच सोडणार? होय. त्या वाड्यात गेलं की भयान वाटतं. रात्री अपरात्री वाड्याच्या दरवाजावर थापा पडतात. खूप भीती वाटते. त्यात तेथे सुमित्रा, बस, सारं माहीत आहे. तिकडची सारी शेती विकली गेली आहे. सारा पैसा जुन्नरच्या एका बँकेत भरलाय. ह्या बंगल्याच्या आणि शेतीचा सौदा एवढ्या आठवडाभरात होईल. दहा एकर बागायती शेती आम्हा दोघी मायलेकींना खूप झाली. आईसाहेबांना बंगल्यात करमतं? त्यांच्यासोबत आजी आहे ना, त्यात एक मामा येणार आहे आईसाहेबांची शेती करायला.
त्या गाडीनं काय नेलं हे त्यांच्या लक्षात आलं. वीतभर उंचीची आणि वीतभर रुंदीची पेटी गेली. तिच्याचबरोबर पोटाची कमाई गेली हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांचे डोळे गोठल्यासारखे झाले.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.